खुशखबर, खुशखबर, खुशखबर! फार्मसी, औषध निर्माणशास्त्र या पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये करिअर घडवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र बोर्ड इयत्ता बारावी सायन्स तसेच बारावी C B S E board नवी दिल्ली या उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. श्री दुर्गामाता बहुउद्देशीय क्रीडा व शैक्षणिक संस्था, चिंचोली क्रमांक दोन, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित दिग्रस शहर व परिसरातील एकमेव व नामांकित फार्मसी कॉलेज, स्वर्गीय ईश्वर देशमुख इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, नवीन बसस्टँडजवळ, दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथे डी फार्मसी व बी फार्मसी सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता प्रवेश देणे सुरू आहे. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा व आवश्यक त्या कागदपत्रासह खालील मोबाईल क्रमांकाशी त्वरित संपर्क साधा. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर पंच्याण्णव शहात्तर एकोणऐंशी नव्याण्णव. मोबाईल क्रमांक नव्वद एकवीस शहाऐंशी एकोणनव्वद एकसष्ट. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर नव्याण्णव. College choice code number one one six zero. या कॉलेजची वैशिष्ट्ये: कॉलेजची आधुनिक इमारत. नंबर दोन, कॉलेजमधील सर्वच वर्ग आधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल व सी सी टी व्ही कॅमेऱ्याची निगराणी. नंबर तीन, विद्यार्थ्यांसाठी आधुनिक व सुसज्ज अशी प्रयोगशाळा उपलब्ध. नंबर चार, फार्मसी क्षेत्रामध्ये प्रदीर्घ अनुभव असणारा विविध राज्यातून आलेला शिक्षकवृंद तसेच सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी आवश्यक सेवा उपलब्ध आहे. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करून आपल्या पाल्यांचे फार्मसी क्षेत्रामध्ये भविष्य निश्चित करा.